TRTI कडून ST म्हणजेच अनुसूचित जमाती ह्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली आहे. त्यातील सैन्य भरती प्रशिक्षण योजनेसाठी शिक्षण पात्रता 10वी उत्तीर्ण, तर वयाची पात्रता 17.5 ते 21 वर्ष एवढी आहे. पोलीस भरती प्रशिक्षण योजनेसाठी शिक्षण पात्रता 12वी उत्तीर्ण आणि वयाची पात्रता 18 ते 32 वर्षे एवढी आहे. या योजनांची वैशिष्ट्ये अशी की 6 महिने कालावधीमध्ये लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी यांचं मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे. दरमहा रुपये 10,000 ह्याप्रमाणे विद्यावेतन दिलं जाणार आहे आणि रुपये 12,000 ही स्टेशनरीसाठी लागणारी रक्कम वन टाइम देण्यात येणार आहे. अशी एकूण 72,000 रुपयांची स्कॉलरशिप पात्र विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाकडून दिली जाईल. या योजनेत सहभागी होण्यासाठी दिनांक 29 सप्टेंबर ते 13 ऑक्टोबर या कालावधीमध्ये फॉर्म भरावा लागणार आहे. तो कुठे व कसा भरावा? या योजनेत सहभागी होण्यासाठी टेस्ट द्यावी लागेल का? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी तसंच या योजनेचे सर्व अपडेट मिळवण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरून गुगल फॉर्म भरा, the unique अकॅडमीचे टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.